Jalgaon Jamod नगर परिषद हद्दीतील पद्मावती नदीच्या पुलाचे बांधकाम तात्काळ सुरू करण्याची मागणी निवेदक स्थानिक नागरिकांनी नगरपालिका प्रशासनाला दिली आहे. परंतु निवेदने देऊनही नागरिकांच्या या मागणीची दखल नगरपालिका प्रशासन घेत नसल्याने स्थानिक ग्रामस्थ कमालीचे त्रस्त झाले आहेत. पद्मावती नदीवरील पुलावरून स्थानिक कुंभारपुरा वार्ड क्रमांक तेरा मधील नागरिक तसेच शाळकरी मुलांना ये जा करण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत स्थानिक नागरिकांनी या कामाचा ठेकेदार आणि नगरपरिषदेमधील अभियंत्यांना संपर्क साधला असता त्यांनी हे काम लवकरच सुरू करण्यात येणार असल्याचे आश्वासन दिले आहे. परंतु प्रत्यक्षात मात्र अद्यापही काम सुरू झालेले नाही. नदीवरील पुलाच्या बांधकामाचे खोदकाम केलेले आहे. त्या खड्ड्यांमध्ये जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे नागरिकांच्या समस्या लक्षात घेता तात्काळ या पुलाचा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी स्थानिक करीत आहेत. या संदर्भात नगरपालिका प्रशासनाने येत्या दोन दिवसात ठोस निर्णय न घेतल्यास लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलनाचा इशारा नागरिकांनी निवेदनातून दिला आहे. MCN news मराठीकरिता उत्तम आगरकर, जळगाव.
हे पुलाचं काम कधी होईल? लेकरं शाळेत जातात, लेकरं सगळं पाण्या गड्ड्यात पाणी साचेल आहे, लेकरं शाळेत जातात, बाया माणसं प्रवास करता इथून.
लहान लेकरायला तकलीफ होते जाणं येणं, रात दिवसा आम्हाला जाणं येणं करावं लागते.
लेकराला काही
या रस्त्याचं काम चालू करा लवकरात लवकर, नाही तर प्रशासनाची जबाबदार कोणाला काही हानी झाली तर.
दोन महिने चालता येत नाही, काही नाही, त्रास राहिला रस्त्याचा.
करतो करतो करून राहिले, करायचं नाव नाही घेऊन राहिले काही. रोज सोबत जातात तिथं.
करणे आमच्या शाळेतले लेकरं त्याला त्रास राहिला.
हो, आज येते उद्या येते, जेसीबी आज येते उद्या येते. ते जेसीबी आलं त्या काहीच काम केलं नाही बरोबर, ते पाणी बी नाही काढलं ना काहीच नाही बरोबर.
आमच्या दारून तकलीफ आहे. पहिली गोष्ट म्हणजे माझ्या दारून सगळे दारू कुठे जाऊन राहिले. चोवीस तास अर्ध्या रात्र माझ्या दारातून दारुडे जाऊन राहिले.
बस झालं.
पहिले हा रस्ता खराब आहे, हे गड्डे भुजा.
इचू काट्याचं रात दिवसा आम्हाला चक्रा मारायला लागतात ना, लहान लहान लेकरं घेऊन आम्ही ते पाण्यातून असे ओले होऊन जातात, लेकराचे सॉक्स बूट ओले होतात पूर्ण.
पूल पाडा पूल पाडा स्वतः लागत ना, वाहतन होता ना, पाडून कशाला ठेवला?
लेकरू पडलं की तुमच्या घरी चालले होते जरा बाया.
प्रवास कसे करून राहिले लेकरं? आवाज काढा.